सन दोन हजार एक साली संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानात राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळवलेल्या दापोली तालुक्यातील जालगाव ग्रामपंचायतीने आपली ग्रामस्वच्छतेची परंपरा आजही कायम राखली आहे. ब्राह्मणवाडी आणि जालगाव अशा दोन महसुली गावांचा समावेश असलेली ही ग्रामपंचायत मागील पंचवीस वर्षांच्या तुलनेत आता झपाट्याने शहरीकरणाच्या दिशेने वाटचाल करते. या शहरीकरणामुळे स्वाभाविकपणे होणाऱ्या काही दुष्परिणामांवर मात करण्यासाठी या गावाने आत्तापासूनच त्याच्या नियोजनाला सुरुवात केली आहे. या नियोजनामध्ये अर्थातच सर्वाधिक प्राधान्य हे गावाच्या स्वच्छतेलाच दिलं गेलं आहे. तर ग्रामस्वच्छतेच्या या नियोजनाचा एक मुख्य भाग म्हणून या ग्रामपंचायतीने कचरा संकलन करणाऱ्या एका घंटागाडीचं नुकतंच उद्घाटन केलं. तर ग्रामपंचायत स्तरावर कचऱ्यासाठी घंटागाडी वापरणारी ही तालुक्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरले. या गावाच्या स्वच्छतेची ही पंचवीस वर्षांची परंपरा कायम राखणारे गावचे विद्यमान सरपंच श्रीयुत अक्षयफाटक यांनी यावेळी घंटागाडीच्या शुभारंभाची अधिकृत घोषणा केली.
नमस्कार. आज अ, जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावच्या इतिहासामधला एक खूप आम्हाला आनंदाचा क्षण आहे, अभिमानाचा क्षण आहे की जालगाव हा जरी आपण दोन हजार दोन हजार एक दोन हजार दोन साली महाराष्ट्रामध्ये अ, स्वच्छतेमध्ये जरी पहिलं पारितोषिक मिळवलं असलं तरी दिवसेंदिवस जालगावमध्ये वाढती लोकसंख्या, वाढत्या इमारती यांचा विचार करता अ, एखादा कचरा संकलन अ, गाडी आपण असावी. आणि त्याच्यानंतर बरेच ठिकाणी असं होतं की कचरा संकलन होतं आणि तो कचरा कुठेतरी जाळून टाकला जातो किंवा डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकून दिला जातो. पण आपण ह्याच्यासाठी एक आदर्श विचार असा केला आहे की जो कचरा गोळा केला जाईल ते निवेदिता प्रतिष्ठान असेल, रत्न रत्नग्रीन ॲग्रो असेल, यांच्या माध्यमातून तो कचरा आपण रिसायकलिंगसाठी पाठवतो आहे. म्हणजे खरोखर पर्यावरणपूरक असं काम आपल्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. ग्रामपंचायत जालगावबरोबर अख्ख्या गावातले सगळे ग्रामस्थ, त्याच्यानंतर आपण ज्यांच्यासाठी प्रायोगिक तत्वावर ह्याची सुरुवात करतो आहे असे सगळे सदनिकाधारक, सगळे सगळ्या इमारतींचे प्रतिनिधी आज उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत ग आपल्या कचरा संकलन गाडीचं आज उद्घाटन हे आपलं झालं आहे. आणि त्याचे मी एक औपचारिक इथे घोषणा करतो की येत्या भविष्यकाळात थोड्याच दिवसात ॲक्च्युअल कचरा संकलन सुरू होईल आणि गावाचं जे स्वच्छता असलेलं म्हणजे पारितोषिक पहिलं मिळवलेलं गाव आहे त्याचं साजेसं काम ह्याच्यापुढे गावामधनं कायम होत राहील अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
जालगावमधील विविध ठिकाणी असलेल्या गृहसंकुलांची भविष्यातील वाढती संख्या लक्षात घेऊन कचरा संकलनाचे हे नियोजन आखलं गेलं आहे. हा संकलित केला गेलेला कचरा कुठेही डम्पिंग करून किंवा जाळून न टाकता तो रिसायकलिंग करण्याचा एक पर्यावरणपूरक आदर्श असा विचार देखील या ग्रामपंचायतीकडून केला गेला आहे. यासाठी पर्यावरण रक्षणाचे काम करणाऱ्या निवेदिता प्रतिष्ठान आणि रत्नग्रीन ॲग्रो या गावातीलच दोन संस्थांच्या सहकार्याने हा कचरा रिसायकलिंगसाठी पाठवला जाणार आहे.
राज्यात स्वच्छतेसाठी पहिलं पारितोषिक मिळवलेले हे जालगावचे ग्रामस्थ आता पुन्हा एकदा गावाच्या स्वच्छतेसाठी स्वयंप्रेरणेने पुढे सरसावलेले पाहायला मिळत आहेत. तर या निमित्ताने सरपंच अक्षय फाटक यांनी जनतेला प्लॅस्टिक किंवा अविघटनशील वस्तूंचा वापर कमी करावा आणि अनिवार्यपणे वापर झालेल्या अशा वस्तू जाळून न टाकता त्या पर्यावरणस्नेही लोकांच्या मार्गदर्शनाने तो कचरा संकलन ठिकाणी द्यावा असं आवाहन केलंय.
की आपण एखादी कचरा संकलन झालं म्हणजे आपण कचरा करायला मोकळे झालो का, तर नाही. कचरा आधी कमी कसा होईल, होणारच कसा नाही, प्लास्टिकचा रियूज कसा होईल, त्याचे ह्याचा आपण सगळ्यांनी मिळून ह्याचा खरोखर विचार केला पाहिजे, स्वयंशिस्त लावली पाहिजे. आणि त्याच्यानंतर प्लास्टिकचा अनिवार्य जो वापर आहे तो वापर झाल्यानंतर तो कचरा जाळून न टाकता चांगल्या ठिकाणी जिथे त्याचं संकलन होतं आणि त्याचं रिसायकलिंग होतं अशा ठिकाणीच तो दिला गेला पाहिजे. त्याच्यानंतर ओला कचरा जो असतो तो आपापल्या जागेमध्ये इमारतीच्या खाली वेगवेगळ्या प्रकारचे आता केमिकल्स येतात, केमिकल म्हणण्यापेक्षा सोल्युशन्स येतात, ती टम्बलरमध्ये टाकून त्याचं खूप चांगलं वास न येणारं खत तयार होतं, त्याचाही वापर जास्तीत जास्त लोकांनी केला पाहिजे. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तोही नजीकच्या काळामध्ये तोही ओला कचऱ्याचं पण त्याच्यावरचं नियोजन संपूर्ण करतोय. सगळ्या आम्ही ग्रामस्थांना आणि सगळ्यांना विनंती करतो की कचरा आधी पहिली गोष्ट प्लास्टिक किंवा अविघटनशील गोष्टी वापरण्याचं टाळलं पाहिजे प्रत्येकाने, आणि त्याच्यानंतर जर का अनिवार्यपणे वापरावं लागतं तर त्याचा कुठेतरी कचरा न होता आपण शंभर टक्के त्याचा चांगल्या ठिकाणीच म्हणजे ज्याचं रिसायकलिंग होईल अशा ठिकाणीच त्याचा दिलं पाहिजे, संकलित केला पाहिजे, असं मी सगळ्यांना आवाहन करेन. धन्यवाद.
या उद्घाटन सोहळ्याला दापोलीचे गटविकास अधिकारी श्रीयुत मंडलिक, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री खरात, भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी सभापती किशोर देसाई यांच्यासह जालगावमधील अनेक प्रतिष्ठित आणि मान्यवर नागरिक उपस्थित होते. या साऱ्यांनी आपल्या मनोगतातून गावाच्या स्वच्छतेची परंपरा पुढे घेऊन जाणाऱ्या सरपंच श्रीयुत अक्षय फाटक यांच्या नेतृत्वाचं कौतुक करत त्यांच्या कार्यपद्धतीबाबत समाधान देखील व्यक्त केलंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.
स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश. गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश.